दरम्यान राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत खासदार सुप्रिया सुळेंनी मोठं भाष्य केलंय. विलिनीकरणाबाबत आमची सर्व चर्चा अजितदादांबरोबर झाली होती असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. पण आता दादाच नाही तर जुनं काढण्यात काय अर्थ असंही सुप्रिया सुळे म्हटल्यानं विलिनीकरण होणार की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तसंच दादांच्या इच्छा आणि आशीर्वादानं पुढे जे होईल ते बघू असंही सुळे म्हणाले. दरम्यान सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्याचा आनंदच आहे अशी प्रतिक्रियाही सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
ठीक आहे, या गोष्टी आयुष्यात होत असतात अनेक वेळा. आज दादा नाही त्याच्यामुळे मला काही जुनं उणं धुणं काढत बसायची नाही. तो माझा मोठा भाऊ होता, माझा दादा होता आणि माझ्या दादामध्ये आणि काय जी चर्चा झाली ती माझ्या भावाला माहिती आहे आणि आज माझा भाऊ जिथे असेल तिथे त्याला ते माहिती आहे. त्याच्यामुळे दादाची इच्छा आणि आशीर्वादाने जे होईल ते पुढे पुढे बघूया. वहिनी आणि मी आधी DPTCला अनेक वेळा एकत्र राहिलेलो आहोत, पण वहिनींवर ही खूप नवीन मोठी जबाबदारी आली आहे आणि म्हणजे असं एका डोळ्यात आनंद आणि एका डोळ्यात अश्रू अशी खरं तर माझी परिस्थिती आहे की एकीकडे वहिनी पालकमंत्री DCM झालंय ह्याचा आनंद आहे, पण दुसरीकडे दादा नसण्याचं दुःख हे अर्थातच आयुष्यभर राहील. मुख्यमंत्र्यांचंही काल स्टेटमेंट आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय की ह्याची सविस्तर इन्क्वायरी ते करतील आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं रोहितची अस्वस्थता साहजिक आहे आणि अर्थातच मुलांना असं वाटत असतं की अनेक प्रश्न ज्याची उत्तरं सापडत नाही आहेत, त्याच्यामुळे रोहितनी जे प्रश्न मांडले त्याची अस्वस्थता किंवा त्याला जे वाटतंय की का झालं, कसं झालं, हे आपण वाचू शकलो असतो का, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्याची भावना अतिशय पारदर्शकपणे मांडली आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांचं काल स्टेटमेंट आलेलं आहे की याची सविस्तर ते माहिती घेतील आणि पारदर्शकपणे इन्क्वायरी होईल.
या बाबतीत जाणून घेऊयात, पंकज दळवी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पंकज, काय बिटवीन the lines बघायचं, सुप्रिया सुळे काय सांगू पाहतायत? त्यांच्या बोलण्याचा अर्थ म्हणजे आता विलिनीकरण हा विषय शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मागे सारलाय का, काय सांगाल?
प्रसन्न सर, दोन बिटवीन the line या संपूर्ण जी प्रतिक्रिया आपण आता ऐकली त्याच्यात मला दिसत आहेत. सगळ्यात पहिली म्हणजे चर्चा सुरू होती, चर्चा झाली, ऑलमोस्ट विलिनीकरणापर्यंत विषय गेला होता, हे सत्य आहे. मात्र आता उणं धुणं काढू नये, जे काही झालं ते मला आणि माझ्या दादाला माहिती आहे, सुप्रिया सुळे म्हणतात. मात्र त्यांची जी शेवटची लाईन आहे ती अत्यंत महत्त्वाची होती की याच्या पुढे दादाची इच्छा आणि आशीर्वाद यांनी जे काय व्हायचं असेल ते होईल. याचाच अर्थ बिटवीन the line जे अर्थ याच्यातनं लागतायत तो यापुढे सुद्धा दादाची इच्छा ज्याप्रमाणे होती ती इच्छा पूर्ण करण्याचा विषय आला तर त्यांच्या इच्छेनुसार आणि त्याच्या आशीर्वादानं गोष्टी मार्गी लागतील किंवा होतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचा अर्थ याच्या पुढे सुद्धा विलिनीकरणाची चर्चा आहे त्याला पूर्ण फुलस्टॉप लागला असं म्हणता येणार नाही. दादाची इच्छा आणि आशीर्वाद हे असल्यामुळे पुढे काय होईल ते शक्यता त्यांनी जी आहे ती व्यक्त केली. त्यामुळे अजूनही त्या वेळ संवादाच्या लाईन्स ज्या आहेत त्या ठप्प झालेल्या नाही आहेत, त्याच्यातूनच हा अर्थ निघतो. प्रसन्न सर.
धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.
दरम्यान विलिनीकरणाबाबत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते अंकुश काकडेंनी एक पोस्ट केली आहे. आज दादा तुम्ही हवे होता, एक महत्त्वाचा निर्णय तुम्ही करणार होता, अशी पोस्ट अंकुश काकडेंनी केली. आता हा कोणता निर्णय, काय अपेक्षित होतं आणि पुन्हा एकदा अंकुश काकडे हे असं का लिहितायत हे मात्र त्यांना विचारावं लागेल. याचा उल्लेख हा विलिनीकरणाच्या अनुषंगाने होता का, हाही प्रश्न आहे.